सोशल मीडियावरची बंदी, पंतप्रधानांचा राजीनामा, पंतप्रधान दुसऱ्या देशात गेलेत, वीस लोकांचा मृत्यू झालाय, तीनशे पेक्षा जास्त लोक जखमी झालेत. हे सगळं सध्या नेपाळमध्ये घडते. नेपाळमधील Gen-Zच्या आंदोलनादरम्यान आणि त्याच्यामुळे हे सगळं घडते. सरकारनं बंदी मागं घेतली असती तरी आंदोलनाची तीव्रता कमी झालेली नाहीये आणि म्हणूनच संपूर्ण देशभरात हे आंदोलन चर्चेत आलंय. फक्त सोशल मीडिया ॲप्सवर बंदी घातल्यामुळे Gen-Z खरंच इतकी आक्रमक झाली आहे असं समजणं या ठिकाणी चुकीचं ठरणार आहे. मग प्रत्यक्षात या आंदोलनाच्या मागे काय आहे, याची कारणं काय आहेत? खरं तर वेगवेगळ्या कारणांचा यामागं हात आहे. मग ती कारणं कोणती आहेत, नेमकं सध्या नेपाळमध्ये काय घडतंय, काय घडलंय याबद्दलच सविस्तरपणे जाणून घेऊयात. नमस्कार, मी संजना, cut To Cut मध्ये आपलं स्वागत. नेपाळमध्ये एक आंदोलन सुरू झालं होतं, ज्यात एकोणीसशे सत्त्याण्णव ते एकोणीसशे बारा दरम्यान जन्मलेल्या तरुणांची पिढी सहभागी आहे आणि त्यामुळेच या आंदोलनाला Gen-Z protest म्हणलं गेलं. हे तरुण ओली सरकार विरोधात म्हणजे नेपाळचे पंतप्रधान के पी शर्मा ओली यांच्या सरकार विरोधात बंड करतायत. राजधानी काठमांडूत तरुणांची आंदोलनामुळे परिस्थिती नियंत्रणाबाहेर गेली आहे आणि रस्त्यावर मोठ्या संख्येने तरुण उतरलेत. मग नेपाळची तरुणाई सोशल मीडियासाठी खरंच इतकी वेडी आहे का? तर नेमकं आधी काय झालंय हे समजून घेऊयात. म्हणजे सुरुवातीपासून अगदी या घटनेचा संदर्भ एक वर्षा पाठीमागचा आहे, तिथून आपण सुरुवात करूयात. तिथल्या न्यायालयाचा दोन हजार चोवीस मध्ये एक निर्णय आला. तो निर्णय असा होता की कोणतीही सोशल मीडिया कंपनी, मग ती स्वदेशी असो व विदेशी असो, नेपाळमध्ये माहिती व तंत्रज्ञान मंत्रालयाकडे त्या ॲपची नोंदणी करणं अनिवार्य आहे. मग सप्टेंबर दोन हजार पंचवीस मध्ये म्हणजे एक वर्ष उलटल्यानंतर सरकारने या निर्णयावर काम सुरू केलं. एकवीस ऑगस्ट रोजी प्रसारण मंत्रालयानं आणि नेपाळ मंत्रालयानं कंपन्यांना नोटीसही दिली. मात्र डेडलाईन दिल्यानंतरही कोणत्याही कंपनीनं म्हणजे जे नियम आहेत त्या नियमामध्ये नोंदणी केली नाही. काही अपवाद आपण इथे वगळू शकतो, जसं की टिकटॉक. मग यावरूनच नेपाळ सरकारनं चार सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी सव्वीस सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सवर बंदी घातली. यामध्ये यूट्यूब, व्हॉट्सअप, इंस्टाग्राम, फेसबुक असे अनेक ॲप्स आहेत. या बंदीमुळे Gen-Z मोठ्या प्रमाणात आंदोलनाला तयारी करू लागली. आंदोलन सुरू झालं. आठ सप्टेंबरला नेपाळमधील हे आंदोलन अत्यंत तीव्र झालं. नेपाळची राजधानी असलेल्या काठमांडूत मैत्रीवन मंडळापासून संसद भवना भवनापर्यंत मोर्चा काढण्यात आला. हजारो तरुणांनी या आंदोलनात राष्ट्रध्वज फडकावत संसदेतच घेराव घातला. संसदेच्या मुख्य प्रवेशद्वाराची काच फोडण्याचाही प्रयत्न केला आणि गेटला आग लावण्यात आली. एवढंच नव्हे तर पंतप्रधान ओली यांच्या घरावर दगडफेकही करण्यात आली. मग परिस्थिती नियंत्रणाबाहेर गेल्यामुळे पोलिसांनी सुरुवातीला पाण्याच्या तोफाचा वापर केला. मात्र नंतर आदेश आल्यानंतर थेट कोणतीही सूचना न देता गोळीबार करायला सुरुवात केली.
अनेक लोकांना गोळ्या थेट डोक्यात लागल्याने ते जागीच मृत्युमुखी पडले. यात काही पत्रकारांचा देखील समावेश आहे. जखमी लोकांची संख्या देखील मोठ्या प्रमाणात आहे. आणि आंदोलनाची मग वाढती तीव्रता पाहून शेवटी नेपाळ सरकारला माघार घ्यावी लागली आणि ज्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सवर नेपाळ सरकारने बंदी घातली होती ती बंदी हटवण्यात आली. एवढं असून देखील आंदोलनाची तीव्रता कमी झालेली नाही आहे. पंतप्रधान के पी शर्मा ओली यांनी मृतांच्या कुटुंबियांना आर्थिक मदत आणि जखमींना मोफत उपचाराची घोषणाही केली. तसेच या हिंसाचाराच्या चौकशीसाठी एक समितीही स्थापन करण्यात आली. या सगळ्या पार्श्वभूमीवर गृहमंत्र्यांनी राजीनामा देखील दिला होता. मात्र या आंदोलनाची मागणी आणि लोकांची मागणी होती ती म्हणजे पंतप्रधान ओली शर्मा यांचा राजीनामा. ओली शर्मांनी राजीनामा दिलाय, ते दुसऱ्या देशात गेल्यात. आरोग्यमंत्री, कृषीमंत्री, गृहमंत्री यांच्यासोबतच दहा नेत्यांनीही राजीनामा दिल्याचं सांगण्यात येतंय. पण जर आपण नेपाळमधील सोशल मीडिया वापर आणि तेथील लोकसंख्या याचा विचार केला तर लगेच लक्षात येतं की या प्रश्नासाठी लढणं तिथल्या लोकांसाठी किती महत्त्वाचं आहे. अर्थात हे आंदोलन फक्त सोशल मीडियावर बंदी झाली आहे म्हणून नाही आहे, मुद्दा वेगळा आहे, तो आपण पुढे बोलूच. आता आपण या सोशल मीडियाबद्दल बोलूयात. तर बघा, नेपाळची जी लोकसंख्या आहे ती जवळपास तीन कोटी आहे आणि त्यापैकी सुमारे अकरा लाख लोक विदेशात राहतात. त्यातील जवळपास पंचेचाळीस लोक भारतात असल्याचा अंदाज आहे. भारतातील नेपाळी लोक किंवा विदेशातील किंवा दुसऱ्या देशात राहणारे लोक आपल्या नातेवाईकांना जो पैसा घरी पाठवतात तो नेपाळच्या जी डी पीच्या तब्बल पंचवीस टक्के एवढा आहे असं विश्लेषक सांगतात. आता आपण थोडंसं नेपाळमधील सोशल मीडियाकडे पाहूया. तर नेपाळमध्ये सुमारे एक कोटी सत्तर लाख लोक इंटरनेट वापरतात. त्यापैकी एक कोटी त्रेचाळीस लोक सोशल मीडियावर सक्रिय आहेत. यामध्ये एक कोटी चाळीस लाख लोक फेसबुकवर, एक कोटी नऊ लाख मॅसेंजरवर, पंच्याऐंशी लाख लोक यूट्यूबवर, तर पंच्याऐंशी लाख लोक व्हॉट्सअपवर उपलब्ध आहेत. चाळीस लाख लोक इंस्टाग्रामवर सक्रिय आहेत, रील टाकतात. त्यामुळे आता हे आकडे दाखवतात की सोशल मीडिया फक्त संवादाचं माध्यम राहिलेलं नाही आहे, तर तिथे व्यवसायाच्या संधी आणि उत्पन्नाचे मार्ग निर्माण झालेत. आणि त्यामुळं या आंदोलनात मोठ्या प्रमाणावर असे तरुण सहभागी झाले जे आपली कमाई सोशल मीडियावरून करत होते. पण थांबा, एखादी पिढी किंवा एखादा वर्ग फक्त सोशल मीडियासाठी एवढा वेडा असू शकतो का? तर अजिबात नाही. आता या आंदोलनात जे काही कार्ड्स बघायला मिळाले ते काय होते हे आपण बघूया. म्हणजे या आंदोलनाचा मुख्य मुद्दा काय होता हे आपल्याला समजून जाईल. Gen Z protest, nepo babies, भ्रष्टाचार सहन करणार नाही, भ्रष्टाचाराच्या विरोधातील युवा, आम्ही आमचं भविष्य विकू देणार नाही, अशा प्रकारचे कार्ड्स आंदोलनात पाहायला मिळाले. मग आता प्रश्न पडतो की हे आंदोलन फक्त सोशल मीडिया बंदीवर झालं का? उत्तर आहे नाही.
त्यासाठी आता हा फोटो बघा, म्हणजे आंदोलन नेमकं कशासाठी सुरू होतं हे तुम्हाला फोटो दिसेल. Gen Z against corruption and nepotism, no more nepo babies, we demand fair opportunities. Social media ban is not equal to silencing our voices. End corruption, end nepotism, justice, equality and transparency for all. Gen Z stands for change. याचाच अर्थ हे आंदोलन भ्रष्टाचाराच्या जाळ्यात अडकलेल्या व्यवस्थेच्या विरोधात, असमान संधीच्या दृष्टीच्या अन्यायाविरोधात, राजकारणातील नेत्यांच्या फायद्याविरोधात अर्थात नेपोटिझमच्या विरोधात आणि आपल्या उज्ज्वल भविष्यासाठी जेनझीनं म्हणजेच या पिढीनं हक्कासाठी सुरू केलेलं हे आंदोलन होतं. कारण मी मगाशी उल्लेख केला त्याप्रमाणे टिकटॉक या सोशल मीडिया ॲपवर इथे बंदी नाही आहे, कारण टिकटॉकने नेपाळ सरकारने जे नियम पाळून दिलेत त्या नियमात राहून आपलं रजिस्ट्रेशन केलं. पण फेसबुक, यूट्यूब, एक्स, व्हॉट्सअपवर बंदी घालण्यात आली आणि तिथे चीड उफाळून आली. मग त्यावेळी जेव्हा टिकटॉक सुरू होतं तेव्हा टिकटॉकवर काही दिवसांपूर्वी हॅशटॅग नेपो किड्स हा हॅशटॅग ट्रेंड झाला. येथील लोकांचा आणि या पिढीचा मत आहे की पॉलिटिकल घराण्यांच्या मुलांना किंवा नेत्यांच्या मुलांना सहज संधी मिळते, पात्रता नसतानाही कोणतेही कष्ट न करता ते राजकारण करतात, राजकारणात घुसतात, त्यांना सगळ्या सोयीसुविधा मिळतात, मात्र नागरिकांना, तरुणांना त्या मिळत नाहीत, त्यामुळे आम्हाला अन्याय सहन करावा लागतोय असं त्यांचं मत आहे. याशिवाय भ्रष्टाचार आणि आमचा टॅक्स कुठे जातो हा प्रश्नही आंदोलनात ठळकपणे समोर आला. मग सरकारनं शेवटी माघार घेतली, बंदी हटवली, तरीही आंदोलनाची मागणी एक होती की ती म्हणजे पंतप्रधानांचा राजीनामा. आणि आता पंतप्रधानांनी राजीनामाही दिलाय, दहा आमदारांनी देखील राजीनामा दिलाय. नेपाळचं सरकार पडू शकतं अशी शक्यता देखील सध्या वर्तवण्यात आली आहे. म्हणजे हा व्हिडिओ बनवपर्यंत असं काही घडलेलं नाही, पण घडू शकतं असं विश्लेषक सांगतात. यामुळे आता पुन्हा एकदा अधोरेखित होतंय की जनतेचा आवाज आणि सामर्थ्य कुणालाही दाबता येणार नाही. जेव्हा हुकुमशाहीचं तंत्र राबवलं जातं तेव्हा जनता सरकारला आपली खरी ताकद दाखवते हे पुन्हा एकदा सिद्ध झालंय.